मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानसशास्त्रामधील विशेष संकल्पना बघणार आहोत, ती म्हणजे मनोविकृतीची ओळख. मित्रांनो, व्यक्ती म्हटलं की व्यक्तीच्या वर्तनाकडे अतिशय कटाक्षाने लक्ष जाते. या व्यक्तीच्या वर्तनावरून व्यक्तीबाबत बरेच मनोरे बांधले जातात. व्यक्ती कसा आहे, स्वभाव कसा आहे, त्याची आवड निवड कोणती आहे, व्यक्तीत आत्मविश्वास आहे की नाही, व्यक्तीची ठेवण कशी आहे, आर्थिक परिस्थिती कशी असावी, मानसिकरित्या व्यक्ती कशी आहे, तसेच शारीरिकरित्या व्यक्ती कशी आहे, यातील अनेक प्रश्नांची उत्तरे ही व्यक्तीच्या एकंदरीत वर्तनावरून मिळत असतात. मित्रांनो, व्यक्तीतील वर्तनाच्या आधारे ज्या प्रकारे व्यक्तीतील योग्य वर्तनाचा मनोरा उभा राहतो, त्याच प्रकारे व्यक्तीतील अयोग्य अनिष्ट वर्तनसुद्धा लक्षात येते. यातील तिसरी पातळीसुद्धा वर्तनाच्याच आधारे लक्षात येते, ती म्हणजे बिघडलेले वर्तन होय. जे वर्तन योग्यही नाही, अयोग्यही नाही, पण मात्र एका सीमारेषेच्या पलीकडचे नक्कीच असलेले दिसून येते. आपल्या आजूबाजूला अनेक तऱ्हेच्या व्यक्ती वावरत असताना दिसून येतात. प्रत्येकाचे खाणेपिणे, प्रत्येकाचे व्यवसाय, नोकरी, प्रत्येकाची रहनसहन, प्रत्येकाची ऊब ही वेगवेगळी असलेली दिसून येते. पूर्वी व्यक्तिवर्तनाच्या या सर्व तरा वेगळ्या होत्या, आता मात्र सद्यस्थितीत आधीच्या तुलनेत बरेच परिवर्तन झालेले दिसून येते. आधीच्या समस्या यासुद्धा वेगळ्या होत्या, त्या तुलनेत आताच्या समस्या ह्यासुद्धा वेगळ्या असल्याचे लक्षात येते. समोर उपस्थित असणाऱ्या परिस्थितीप्रमाणे व्यक्ती स्वतःत बदल घडवून आणीत असतो, म्हणजेच व्यक्ती परिस्थितीशी समायोजन साधत असतो. ही परिस्थितीशी समायोजन साधण्याची प्रक्रिया सर्व व्यक्तीकडून सारख्याच प्रमाणात घडून येत नाही, कारण व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती आहेत. त्यामुळे प्रत्येकाकडून होणारे वर्तन हे वेगवेगळ्या पद्धतीनेच घडून येते. काही व्यक्ती क्रिया प्रक्रिया करताना थोड्या वेगळ्या तऱ्हेने आपले वर्तन करीत असताना दिसतात. परिस्थितीशी समायोजन साधणे त्यांना शक्य होत नाही. बोलताना आपण तारतम्य बाळगून बोलत असतो. चालताना सुद्धा चालण्याची समाजमान्य अशी एक पद्धत असते. पेहराव करणे, खाणे पिणे, वावरणे, संबंध साधणे यात एक प्रकारची विशिष्टता असलेली दिसते. ही विशिष्टता काही व्यक्तीत दिसून येत नाही. ही वर पाहता आपल्या निरीक्षणातून स्पष्ट होत असते. काही व्यक्ती नुसते कोणी समोर नसताना सुद्धा काहीतरी पुटपुटत असते. समोरची व्यक्ती न बोलताना सुद्धा या व्यक्ती काहीतरी आपलीच री ओढत असतात.
त्याचा अर्थ इतरांना पण लागत नाही. अशा वर्तनाशी संबंधित वर्तन हे मानसिकरित्या असंतुलित असलेले वर्तन दिसून येते. म्हणून अशा वर्तनाला मनोविकृत वर्तनाच्या संकल्पनेत बसवावे लागते. मित्रांनो, ही माहिती होती मनोविकृतीची ओळख याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.